मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. माय कंट्री माय लाईफ हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? A Sushma Swaraj, B Shivraj Singh Chauhan, C Lalkrishna Advani, D Nitin Gadkari. उत्तर आहे सी लालकृष्ण अडवाणी. पुढचा प्रश्न, ठाणे हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय पाहूयात. A Ulhas, B Vaitarna, C Kalu, D Bhatsa. उत्तर आहे ए उल्हास. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पठाराची निर्मिती खालीलपैकी मुख्यतः कुठल्या खडकापासून झाली आहे? A Dharwad, B Kadapa, C कृष्णप्रस्तर, D असिताश्म. उत्तर आहे डी असिताश्म. पुढचा प्रश्न, नंदादेवी हे शिखर कोणत्या पर्वत रांगामध्ये आहे? ए नेपाळ हिमालय रांगा, बी पंजाब हिमालय रांगा, सी कुमाऊ हिमालय रांगा आणि डी आसाम हिमालय रांगा. उत्तर आहे सी कुमाऊ हिमालय रांगा. पुढचा प्रश्न, प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पाहूयात. A Kolhapur, B Solapur, C Satara, D यापैकी नाही. उत्तर आहे सी सातारा जिल्ह्यामध्ये प्रतापगड हा किल्ला आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, नटसम्राट हे नाटक या पुस्तकाचे लेखक कोण? नटसम्राट या पुस्तकाचे लेखक कोण? कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना पोलीस भरती स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्की त्याच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.